हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला घरात भरपूर असा पसारा पाहायला भेटेल. तर या इथे दुपारचे 12:30 12:45 झाले होते आणि माझं निम्मं अर्धं काम आवरून मला जायचं होतं रानात. तर चला आज मी तुम्हाला आमचं शेत दाखवायला नेते. तर यामध्ये घरामागं जी जास्वंदीचं आपलं झाड आहे त्यालासुद्धा छान अशी भरपूर फुलं लागलेली आहेत. आणि या इथे वाळत टाकले होते ते म्हणजेच जुनं धान्य, त्यामध्ये बाजरी आणि गहू याचा वापर म्हणजे जास्त करून आमच्या इथे बाजरी गहूच पिकवलं जातं, ज्वारी नाही. तर घरापासून भरपूर अशा लांबच्या अंतरावर आपल्याला जायचं होतं आणि ऊन पण खूप झालं होतं, कारण की 12:30चा टायमिंग म्हणजेच दुपारचा भरपूर अशा उन्हाचा असतो. आणि रस्त्याच्या कडेने भरपूर म्हणजे सामसूम असा आमच्याकडे रस्ता आहे, कोणी तुम्हाला रस्त्यावर दिसणार नाही. बरेचसे जण जे असतात ते आपापल्या रानात त्यांची त्यांची कामं चालू असतात. तर या इथून आपलं शेत चालू होतं ते म्हणजेच रोडपर्यंत. तर मला जायचं होतं एकदम रोडला. आणि इकडे तुम्ही पाहाल तर शेतामध्ये भरपूर प्रमाणात असं गुरांचं खाद्य किंवा ऊस भरपूर प्रमाणात ऊसाचंच आहे. तसेच आता उन्हाळा चालू झाला तर तरकारीमध्ये कोणी कलिंगड, काकडी किंवा कारलं, दोडका असं आता चालू होईल. तर या इथे डबा घेऊन आले होते, म्हणजे साई दुपारचं घरी यायला नको म्हणत होता. सकाळीच त्याच्या पप्पांना सुद्धा आणि त्याला सुद्धा सुट्टी होती, त्याच्यामुळे दोघे जण सुद्धा रानात गेले होते. तर यामध्ये मी डब्यामध्ये आणलेली होती चपाती, गवारीची भाजी आणि थंडगार असं दही, कारण की उन्हाचं दही खाणं हे चांगलं असतं. आणि त्यातल्या त्यात जर आपण म्हणजेच रानातल्या डब्यांमध्ये जर धावायचा जर समावेश असला तर त्याची चवच खूप छान अशी लागते. तर आमच्या इकडे तरी ऊसाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे वाघाची पण तितकीच भीती आहे. म्हणजेच बऱ्याच जणांना तरी वाघ असा प्रत्यक्ष दिसला आहे, परंतु त्याच्यापासून तरी आत्तापर्यंत अशी हानी अशी झालेली नाही आहे. तर बाभळीचे छान असं गारवाच म्हणावं लागेल, कारण की इकडे ऊसाला पाणी चालू होतं आणि त्यातच छान असा वारासुद्धा सुटलेला होता, तर त्याची झुळूक, त्यामुळे तिथं गारवा हा रानात तर असतोच.
तर त्या दोघांनी जेवण केल्यानंतर ना साईचा तर काही खेळ चालू होता आणि मिस्टरांचं काम. तर साईला खेळायला म्हणजेच जास्त करून उन्हात आपल्या घरी जर मुलं असते तर जास्त करून घरातच त्यांना डांबून ठेवलं जातं किंवा घरातच खेळ किंवा घरातच तू अभ्यास कर असंच म्हणावं लागतं, कारण की आपण उन्हात जास्त करून मुलांना पाठवत नाही. आणि रानात जर गेलं तर तिथं छान असं सावलीखाली ते खेळतात. आणि साईच्या बाबतीतसुद्धा असंच होतं, मी त्याला जास्त बाहेर पाठवत नाही. आणि समजा जर रानात गेला तिथं सावली असेल तर तिथं त्याचा मस्तपैकी असा खेळ चालू असतो. तर त्यांनी छान असं वावरामध्ये छोटंसं तळं होतं, म्हणजे होतं तिथंच त्याने पाणी भरपूर असं ओतून ते म्हणत होता की मी तळं तयार केले. आणि लहान मुलांचा आवडणारा विषय म्हणजे चिखल, माती, पाणी हे चालूच असतं. तर त्याला घरी हे खेळायला भेटत नाही, त्याच्यामुळे तो त्याच्या पप्पांना कधी सुट्टी असेल तर त्यांच्या पाठीमागे जाऊन रानात जातो आणि घरी यायला तयार नव्हता, त्याच्यामुळे मग पाठीमागून त्याच्यासाठी डबा घेऊन मी गेले होते. या इथे कैऱ्यासुद्धा अशा भरपूर अशा झाडाला लागलेल्या आहेत, तर यावेळेस भरपूर असे आंबे खायला भेटतील. तर आमच्या इकडे रानांमध्ये मुख्य पीक म्हणजेच ऊस, म्हणजे सीजनेबल बाजरीचा ज्यावेळेस सीझन असतो त्यावेळेस बाजरी. आता उन्हाळ्यामध्ये तरकारी चालू असते, त्यामध्ये दोडकी, कारली, काकडी, कलिंगड अशा पिकांचा समावेश असतो. ज्यावेळेस अगदी जास्त उन्हाळा नसेल त्यावेळेस पालेभाज्यांचा सुद्धा जास्त करून पीक असं घेतलं जातं. आणि आमच्या इथले बरेचसे म्हणजे दुपारचं असं तुम्हाला घरी कोणीच पाहायला भेटणार नाही, सगळेजण शेत.